नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक मोठा बॉम्ब टाकलेला आहे. H-1B व्हिसासाठी जे शुल्क आकारण्यात होतं 3 ते 5 हजार डॉलर, ते उद्यापासून 1 लाख डॉलर म्हणजे 88 लाख रुपये त्यांनी लागू केलेले आहेत. भारतातले 3 लाख कर्मचारी अमेरिकेत आज काम करतायत, त्यांच्यावर फार मोठा परिणाम होणार आहे. तर याबाबत आपलं काय मत आहे बाबाराजे?
सर, काय अनेक वर्ष आपण बघतो आहे, मुलांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली की तो अमेरिकेची स्वप्न बघतो. पूर्वी how to go America म्हणून पुस्तकं रस्त्यावर विकत मिळायची. म्हणजे तुम्ही जर पुण्याच्या जंगली महाराज रोड, लक्ष्मी रोडला गेला तर तिथं how to go America म्हणून अशी पुस्तकं विकत मिळायची. आणि इंजिनिअरिंगला मुलांनी ॲडमिशन घेतली की त्याला स्वप्न पडतं की आपल्याला आता अमेरिकेला जायचं. का तर प्रत्येकाला असं वाटतं आपलं जीवन सुख समृद्ध आणि भरभराटीचं हो. असे प्रत्येक माणसाची, व्यक्तीचं जो स्वप्न बघतो त्याला वाटत असतं की आपलं जीवन सुख समृद्धीने हो आणि त्याला माहिती की अमेरिकेत गेलं की आपलं जीवन चांगलं होईल. या यांनी सगळेजण परदेशात जाण्याचा प्रयत्न करत असतात. आणि जसं पूर्वी शिकण्याकरता लंडनला जायचे लोक, इंग्लंडला जायचे, तसंच आता नोकरीनिमित्त हे अमेरिकेला पॅकेज चांगलं आहे. मग तिथं लोक नाही आहेत का? तर तिथं खूप चांगले लोक आहेत, तिथे हुशार लोक आहेत. पण आता एक छोटंसं उदाहरण देतो. जसं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये 1000 रुपये दिले तरी आपलं शेतकरी शेतात काम करत नाही मजूर इथला. मग आपण काय करतो, UP बिहारची कमी दरात म्हणजे कमी रोजगार देऊन आपण त्यांना इथे काम करायला लावतो का नाही?
तर बरोबर बरोबर.
तसंच तिथली लोक 1 लाख डॉलरच्या खाली काम करायला तयार नाही, आपली 50,000त काम करायची, कंपन्यांना फायदा व्हायचा म्हणून जायचं. आता तुम्ही मला विचारलं की हे असं अमेरिकेने धोरण अवलंबलेलं आहे H-1B करता, मी तुम्हाला लिहून देतो, पुढील महिन्याच्या आत त्यांना हे धोरण माघारी घ्यावं लागेल, कारण का ह्याचे गांभीर्याने परिणाम त्यांच्या देशावर खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. मी असं म्हणत नाही की भारताला त्याची झळ लागेल, भारताला झळ लागेल, पण त्याच्यापेक्षा जास्त अमेरिकेला त्याची झळ बसणार आहे मोठ्या प्रमाणावर. आणि त्यांना हे आता त्यांनी जे हे काही धोरण अवलंबलेलं आहे व्हिसा संबंधी, ते त्यांना माघार घ्यावे लागेल. हे मला पूर्ण मनापासून माहिती आहे की ते माघार घेतील याच्या बाबतीत. आणि कारण का भारतातले म्हणजे 90 साली त्यांनी हा व्हिसा चालू केला होता. H-1B visa 1990 सालापासून चालू केला आणि दरवर्षी समजा ते 100 व्हिसा देत असतील, त्यातले 70% हे भारतीय आहेत आणि 30% इतर देशातले आहेत. आलं का लक्षात? तर त्या पद्धतीने त्यांना माघारी घ्यावी लागेल. आणि एवढे काय आता भारत हा समृद्ध झाला आहे, म्हणजे 20 वर्षापूर्वीचा भारत आणि आत्ताचा भारत ह्याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आता आपण सर्व दृष्टिकोनातून आपण सक्षम आहोत. एक आपण वेगळ्या दिशेने वाटचाल चालू आहे, आपली एक गरुड झेप चालू आहे आणि हे सगळे श्रेय मी मोदी साहेबांना देतो.
दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की दिवे परिसरामध्ये IT क्षेत्र उभं करावं, IT park उभी करावी. खरं तर पुरंदर हा सतत दुष्काळग्रस्त आहे. याला उत्तर म्हणून तुम्ही IT पार्कची मागणी केली की अनेक वर्ष सातत्याने करताय, मुख्यमंत्र्यांकडे केली आणि सरकारनं आता ती जवळजवळ मान्य केलेली आहे. राजकीय विरोधक माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांच्या राष्ट्रीय बाजाराला विरोध करण्यासाठी तुम्ही ही कल्पना काढली का सकारात्मक दृष्टिकोनातून या परिसराच्या विकासासाठी काढली?
सर, मी कुणालाही विरोध करण्याकरता काही करत नाही. पहिली गोष्ट, तुम्ही आत्ता विजय बापूंचं नाव घेतलं. विजय बापूंचे माझे अतिशय चांगले संबंध आहेत, अतिशय मैत्रीचे संबंध आहेत. राजकीय विचार देवाणघेवाणमध्ये काही गोष्टी असतील, पण बाकी इतर राजकारण ही वेगळी गोष्ट आहे आणि ह्या गोष्टी आहेत तशा मी घेत नाही. त्यांचे माझे खूप चांगले, त्यांना विरोध करण्याकरता मी कुठली गोष्ट केली नाही, मी त्यांनाही समजून सांगितलं. कसं आहे, हे IT park काँग्रेसचं राजवट असतानाही विलासराव इथं आले होते, त्यावेळेस पण मी त्यांना IT park संबंधी सांगितलं होतं. त्या काळच्या पेपरमध्ये, वर्तमानपत्रामध्ये 2008-9च्या वर्तमानपत्रामध्ये बातमी लिहून आली होती, पण कोणी गांभीर्याने घेतली नाही. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, निर्मला सीतारामन आल्या होत्या, त्याच्यानंतर राज्य देशाचे राज्य अर्थमंत्री, अर्थराज्यमंत्री भागवत कराड साहेब आले, त्यांना मी दाखवलं, त्यांच्या सगळं आम्ही दिलं, संपूर्ण परिसर त्यावेळेस दिव्यामध्ये नेऊन दाखवला.
केंद्रीय अर्थराज्यमंत्री.
त्यांनी त्याच्यावर गांभीर्याने विचार केला, त्यांनी आश्वासित केलं. कसं आहे सर, मी बघतो अनेक वर्ष आज समाजकारणामध्ये रोज 2-4 जण माझ्याकडे येतात नोकरी लावा म्हणून. काही वडील मुलाला घेऊन येतात की 6 महिने चिकटवा, लग्न होऊन द्या, लग्न झाल्यावर परत त्याला काढला तरी चालेल. नोकरीची समस्या खूप गंभीर आहे. मुलं शिकलेली, असं नाही की आता नाही, शिक्षणाचा स्तर खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये, पण लोकांना नोकऱ्या नाही, रोजगार नाही. म्हणून माझ्या डोक्यात ही कल्पना 2008 सालापासून आहे. 2008 साली बोललो होतो, त्यावेळी बोललो राष्ट्रीय बाजाराला पण आपला विरोध नाही, पण सर काय आता शेती परवडतच नाही. तुम्ही मला सांगा, महिन्यापूर्वी सीताफळाच्या कॅरेटला 2000 रुपये बाजार होता, आजकाल 500 रुपयाला कोणी सीताफळाचा कॅरेट घ्यायला तयार नाही. म्हणजे शेती हा न परवडणारा व्यवसाय आता, म्हणजे शेती हा आहे पारंपरिक शेती ती करायची म्हणून करतात, पण त्याच्यातनं कुठं फार मोठं असं काहीतरी आपण करू शकतो असं आता राहिलेलं नाही. त्यामुळे लोकांना जवळपास आता त्या हिंजवडीला जातो, बघतो हिंजवडीतली परिस्थिती, अनेक उद्योजक हिंजवडीमध्ये येत होते, त्यांना तिथं नवीन त्यांचे हे करायचे होते, जागा उपलब्ध नव्हत्या, खूप अडचणी होत्या. आणि म्हणून एकाच ठिकाणी सगळे करण्यापेक्षा बरोबर त्याच्या विरुद्ध दिशेला दिव्याच्या परिसरामध्ये जागा उपलब्ध होती आणि म्हणून आम्ही त्यावेळेस सरकारला सांगितलं की इथं IT park करा. आणि IT park केला तर जवळजवळ 50,000 लोकांना नोकऱ्या उपलब्ध होईल अतिशय थोड्या जागेमध्ये, म्हणजे 100-400 एकरामध्ये पण 50,000 लोकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो. नुसता रोजगार नाही मिळणार, त्याच्यावर इतर गोष्टी होणार, निवासी गाळे वाढणार, लोक इथंच घरं राहणार, इतर गोष्टी जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत त्याला बाजारपेठ उपलब्ध होणार, दळणवळण वाढणार, ह्या सर्व गोष्टींना चक्र फिरणार. म्हणून ते IT park मी वेळोवेळी सर्वांना सांगत होतो की IT पार्कच करणं गरजेचं आहे.
आता पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाला सरकारनं मंजुरी दिली, अतिशय वेगाने काम चालू आहे.
बरं
IT park आणि पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ याचा योग जुळून आलेला आहे. परंतु खरं पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाची कल्पना आणि हा पुढाकार कुणी घेतलेला आहे?
सर, कसं आहे, तो काळ होता 2008चा. सकाळ पेपरचे सर्व करता करते अभिजितराव पवार एक दिवशी सासवडला आले होते. त्यांनी आम्हा सर्व राजकीय पक्षाच्या लोकांना बोलवलं होतं. ते स्वर्गीय चंदूकाका जगताप होते, त्या काळचे आमदार अशोकभाऊ टेकावडे होते, राष्ट्रवादीचे नेते विजयराव कोलते होते आणि मी आलो होतो. आम्हा सर्वांना बोलवलं. त्याच्यानंतर त्यांनी चहाला आम्हाला त्यांच्या वानोडीच्या ऑफिसलाही बोलवलं होतं आणि त्यांनी तिथे ही सगळी कल्पना आमच्या समोर आंतरराष्ट्रीय विमानतळाची मांडली. आंतरराष्ट्रीय विमानतळ प्लस ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी आणि सगळं असं मोठा इंडस्ट्री हब करायचं असं त्यांच्या डोक्यात होतं. त्या काळी त्यांनी ते कल्पना मांडली. त्यांनी त्या टाटा कन्सल्टन्सीला बोलवलं पण होतं आणि सगळ्यांना विचारलं तुमचं मत काय आम्हाला सांगा. पण त्याच्यानंतर ते का पुढं काय झालं नाही ते काय मला माहीत नाही. त्यापर्यंत तो विषय होता. त्यावेळेच्या पेपरमध्ये बातम्या, त्याच्यानंतर काय झालं पुढं का ते थांबलं, त्यांनी टाटा कन्सल्टन्सीच्या लोकांना आणून सर्वे करायला सांगितलं होतं. पुढं काय झालं ते त्याच्यानंतर काही कळालं नाही.
अदानीने पुढाकार घेतला होता का? अदानीचा काय त्यांनी सर्वे वगैरे केला का? काय वाटतं?
अदानी आम्ही कधी भेटलो नाही अदानींना कधी. अदानी अशी चर्चा होती की राजुरीला एक हेलिकॉप्टर उतरलं होतं, पण प्रत्यक्षात त्याला कुठला आपल्याकडं पुरावा नाही आहे. पण जर हे असेल तर ती कल्पना अभिजितराव पवारांची आहे. हे मी आज सगळ्यांचं म्हणजे अभिजितराव पवारांनी त्यावेळेस खूप मोठं, त्यांच्यावर एक डॉक्टर भावे म्हणून एक होते, डॉक्टर भावे आणि ते आले होते. त्यांनी त्यावेळेस आपली साधी जीप असते ना, इंटरनॅशनल जीप, त्याच्यात त्यांनी खूप प्रवास केला होता. 2-3 दिवस ते त्या गाडी लावायचे सासवडमध्ये, त्या इंटरनॅशनल जीपमध्ये ते सगळे फिरायचे असे त्यावेळेस. आणि एक दिवशी ते राजेवाडीच्या स्टेशनवरनं पुण्याला रेल्वेने गेले होते, हे मला ते आठवते असं.
आता IT park साठी असणाऱ्या ज्या पायाभूत सुविधा आहेत किंवा आता जे ट्रम्पने घेतलेला निर्णय आहे, तर अशा प्रकारे हिंजवडीला पर्याय म्हणून जर दिवे परिसरामध्ये
ऐका ना, आपल्या देशाची लोकसंख्या एवढी मोठी आहे, ट्रम्पच्या निर्णयाने या देशाला काही होणार नाही. त्यांच्याकडं मसल पॉवर नाही, माणसं नाही आहेत आणि त्यांना दुसऱ्या देशातनं माणसं आणल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. उलट त्यांनी स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारून घेतलेली आहे. त्यांना हा निर्णय मी परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगतो, अमेरिकेला हा निर्णय बदलावा लागणार आहे. कारण का, एका दिवसात तर तुम्ही इंजिनियर लोक आणू शकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुठनं आणू शकत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणावर सगळं करू शकत नाही, ही इंडस्ट्री बंद होऊ शकत नाही. ह्याचे विपरीत परिणाम पूर्ण जगावर होणार आहेत. आणि तुम्ही उद्या परवा बघताल संपूर्ण जगात त्याला विरोध निर्माण होईल. काही लोक न्यायालयात, या कंपन्या आहेत, ह्यांचे करोडो रुपयाचे इन्व्हेस्टमेंट्स आहेत, हे न्यायालयामध्ये जातील, हे न्यायालयामध्ये याच्या विरुद्ध दाद मागितली जाईल. या सगळ्या काही आता का झालंय, कशामुळे झालं आपण माहीत नाही, पण आज भारतावर याचा काही परिणाम होणार नाही. कारण का भारत हा समृद्ध झालेला आहे. जो तुम्ही 20-25 वर्ष इंग्रजांच्या काळातला भारत बघताय तशी ती परिस्थिती आज या देशामध्ये झाली नाही. स्पेंडिंग नेचर देशातल्या लोकांचं खूप झालेलं आहे. देशातल्या प्रत्येकाच्या खिशामध्ये पैसे आलेले आहेत, प्रत्येकाचा आर्थिक स्तर उंचवलेला आहे. पूर्वी या देशामध्ये लोकांना घालायला कपडे नव्हते, अशातनही हा देश गेला आहे. खायला अन्न नव्हतं, अशातनं हा देश गेलेला आहे. पण लोकांच्या जिद्दीवर, कष्टाच्या ह्याच्यावर देश उभा गेलेला आहे. आणि आता चांगले राज्यकर्ते मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशाला एक चांगली दिशा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून जर उद्या असं झालंच तुम्ही म्हणताय तर आपलं दिवे IT park आहे, ते मोठ्या प्रमाणावर होईल. काय पण असे अनेक देशामध्ये अनेक ठिकाणी असे IT parks Modi साहेब उभे करतील.
धन्यवाद बाबाराजे जाधवराव. पुरंदरचे युवा नेते बाबा जाधवराव यांनी ट्रम्पचा जो आज व्हिसा हल्ला झालेला आहे त्याला चोख उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पुरंदरच्या ITचे जनक शिल्पकार खऱ्या अर्थानं बाबाराजे जाधवराव यांनी ही मूळ कल्पना मांडली आणि सरकारनं, राज्य आणि केंद्र सरकारने ती उचलून धरलेली आहे. खऱ्या अर्थानं सकारात्मक एक दूरदृष्टी असणारा नेता बाबा जाधवराव यांनी हे पुरंदरचं व्हिजन जागतिक पातळीवर खऱ्या अर्थानं यशस्वी करण्याचा प्रयत्न करून दाखवलेला. धन्यवाद.